तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे इतर मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, जे मुलं मुली आहेत आणि जे बाहेर शिक्षण घेतात, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण मित्रांनो, त्यांना आता वार्षिक शिक्षणासाठी साठ हजार रुपयापर्यंत scollarship मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेणं आवश्यक आहे, यासाठीच हा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी क्रायटेरिया काय आहे, पर्सेंटेज किती पाहिजे, कोण कोण अप्लाय करू शकतं, तर आपण पूर्ण डिटेलमध्ये शासन निर्णयामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, बघूया फुल डिटेल्समध्ये.
तर मित्रांनो, आपण इथे जी आर बघू शकता. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना साठी निवड निकष व अटी अटी लागू करण्याबाबत आपण बघू शकता. विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यास दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले किंवा घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यास आवश्यक निकष व अटी शर्तीस या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे, तर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्याच्या सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करतील. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण हे अर्जाची छाननी करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुलामुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्याशी संलग्न म्हणजे अटॅच करतील. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी मूलभूत पात्रता कोणकोणत्या लागणार आहेत तर ते आपण बघू. विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला इतर मागास प्र प्रवर्ग विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाच्या जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक असणार आहे. तर मित्रांनो, मूलभूत पात्रतेमध्ये महत्त्वाचं काय आहे, तर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा, तरच या योजनेचा लाभ त्याला घेता येणार आहे. शैक्षणिक निकष कोणकोणते आहेत तर ते आपण बघू. तर मित्रांनो, शैक्षणिक निकषामध्ये महत्त्वाचा जो जो पॉईंट आहे तर तो व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन सी जी पी एचे गुण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरता विद्यार्थ्याची महाविद्यालयीन उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी तथा संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे. इतर निकषामध्ये महत्त्वाचं काय काय आहे तर ते आपण बघू. योजनेचा लाभ बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येईल. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त पाच वर्ष सदर योजनेचा लाभ घेता येणार आहे. परंतु इंजिनिअरिंग वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त सहा वर्ष घेता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या, आदिवासी विकास विभागाच्या, सामाजिक न्याय विभागाच्या किंवा संबंधित शैक्षणिक संस्थेच्या वसतिगृहामध्ये मोफत प्रवेश मिळालेला नसावा. तसेच ज्या विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजनेचा लाभ दिलेला आहे त्यास सदर योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा तरच त्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोणत्या प्रवर्गासाठी किती आरक्षण दिलेलं आहे आधार योजनेसाठी तर इथे दिलेलं आहे. इतर मागास प्रवर्ग आहे तर त्याला एकोणसाठ टक्के आरक्षण दिलेलं आहे. विमुक्त जाती व भटक्या जमातीसाठी चौतीस, विशेष मागास प्रवर्गासाठी सहा, तर अनाथ जे मुलं मुले आहेत विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी एक टक्का, एकूण असे शंभर टक्के आरक्षण या आधार योजनेसाठी दिलेले आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी डॉक्युमेंट्स कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत तर ते आपण बघू. भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रमाणपत्र आपल्याला जोडायचे आहे. घोषणापत्र जोडायचे आहेत. कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याचे शपथपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडेचिठ्ठी, भाडे करारपत्र किंवा करारनामा, महाविद्यालयात प्रवेश असल्याचा पुरावा इथे आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर अनुदान त्यानंतर अनुदान कोणत्या स्वरूपात होणार आहे, कसं होणार आहे तर ते आपण बघू. आपल्याला या चार्टमध्ये दिसत असेल कशा कशा पद्धतीने हे हप्ते पडणार आहेत. तर जो पहिला हप्ता आहे जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये पडणार आहे, ज्या दिवशी विद्यार्थ्याचा किंवा विद्यार्थिनीचा ऑनलाईन ऑफलाईन अर्ज मंजूर होईल त्यानंतर सात दिवसामध्ये हे पैसे पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण खाली बघू शकता की सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा पडणार आहे, डिसेंबर ते फेब्रुवारी आणि म आणि मार्चमध्ये अशा पद्धतीने या महिन्यामध्ये हे पैसे पडणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पूर्ण डिटेल्समध्ये आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपण शासन निर्णय डाउनलोड करू शकता. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसचा दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसचा इतर मागास प्रवर्ग बहुजन तर मित्रांनो तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला अधिक माहिती वाचायची असेल तर आपण इतर मागास बहुजन कल्याण विभाग पर्याय निवडून दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय डाउनलोड करू शकता आणि पूर्ण डिटेल्स वाचू शकता. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.